महाराष्ट्र राज्य वनरक्षक वनपाल संघटना नागपूर शाखा बुलढाण्याच्या वतीने आपल्या विविध मागणीसाठी उपसंरक्षक प्रादेशिक कार्यालय बुलढाणासमोर बुलढाणा वन विभाग व विभागातील सर्व वनरक्षक वनपाल कर्मचारी 21 ऑगस्टपासून बेमुदत साखळी उपोषण सुरू केले असून या पूर्ण उपोषणाला सर्व कर्मचाऱ्यांचा सहकार्य लाभत आहे. यांच्या पूर्ण संघटनेच्या जे विविध मागण्या आहेत यासाठी हे सर्व कर्मचारी बुलढाणा उपवनरक्षक प्रादेशिक कार्यालयासमोर बसलेले आहेत. यामध्ये त्यांनी आपल्या विविध मागण्या मांडल्या आहेत. शब्द न्यूजसाठी मोहसिन शेख, बुलढाणा.